सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव नवनाथ शिवाजी सोळ.
ओके सर, आता आपण हा जो ऊस पाहतोय कोणती व्हरायटी?
हे दोनशे पासष्ट आहे.
ओके, आता जर पाहिलं सर आपण ह्याच्यामध्ये तुमच्या दोन कांड्यामधलं अंतर अतिशय सुंदर आहे. म्हणजे सुंदर म्हणणं म्हणजे दोन कांड्यातलं अंतर मोठं आहे.
मोठं आहे.
आणि पेरा जर बघितला, हात लावून बघा ना सर, पेरा तुमच्या प- मधला जो ऊस आहे तुमच्या मधला तो ऊस बघा किती जबरदस्त आहे, बरोबर आहे का नाही?
हा बघा, हा का बसत नाही.
म्हणजे तुमच्या हातात सुद्धा बसत नाही सर, मध्ये अंतर राहतंय, बरोबर आहे का नाही?
हा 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 अर्धा एकर.
आणि किती क्षेत्र आहे? ओके, आता आपण थोडं कांड्या मोजून बघूया सर, काय कांड्या तुमच्या आहेत त्याच्यामध्ये मोजा ना.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस.
एकवीस कांड्याचा ऊस सर, कॅमेरा सुद्धा पडायला लागला माझा, म्हणजे एवढ्या जबरदस्त तुम्ही त्याच्यामध्ये काय ऊस आहे.
हां,
स- अं, जे काही शेतकरी आहेत सर, जे ऊस क्षेत्रामध्ये त्यांना उत्पादन निघत नाही, आणि तुम्ही तर साधारण मला वाटतं किती सर उत्पादन निघेल तुमचं याच्यामध्ये?
फर्स्ट टाइम आहेत काय सोळा सतरा अठरा टनापर्यंत निघत होतं.
पहिलं, आता किती निघेल?
हां, आता चाळीस टन प्लस आहे.
चाळीस टन प्लस आहे. काय वाटतं सर, किती पैसे होतील वाटतंय?
दीड लाखा जास्तच होतील.
साडेतीन हजार रुपयांनी बाजारभाव आहे आता.
हा चालेल.
शेतकरी जे म्हणतात आपल्याला शेती परवडत नाहीये, अशा सगळ्या शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
नाही, तुम्ही एकदा कृषी अमृत वापरून बघा, मग तुम्ही सांगताल परवडते का नाही.
हां, म्हणजे स्वतःचा अनुभव घ्या.
हा, अनुभव घ्या.
क्या बात आहे, क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद सर, thank you.